नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मालवणी पद्धतीमध्ये ना मस्त अशी गोडी डाळ दाखवणार आहे. तर गोडी डाळ एकदम ना आमच्या कोकणातली स्पेशल आहे. भट जेवण असो काही असो ना, आमच्याकडे लग्न कार्य काही जर असेल तर ही गोडी डाळ केली जाते. तर एकदम अशी मस्त आणि टेस्टी रेसिपी आहे. म्हणजे आपण पिवळी डाळ करतो तशीच आहे, पण आमचं जरा वेगळी पद्धत असते थोडीशी. तर तुम्ही ही डाळ नक्की पहा. आणि त्याच्याबरोबर मी घेवड्याची भाजीसुद्धा बनवली मालवणी पद्धतीमध्ये. आता ही एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, चांगली धुवून घ्यायची आहे. आणि धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कुकरला लावताना असे 4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो जर तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण मिरची नक्की घालायला पाहिजे. आणि परत मी याच्यात पाणी घालून कुकरला ह्याला 3 शिट्ट्या द्यायला मी गॅसवर हा कुकर ठेवलेला आहे. आता याच्यात घालायसाठी मी शेंगा घेतलेल्या आहेत. त्या शेवगाच्या ज्या शेंगा असतात त्या गोडी डाळमध्ये घातल्यानंतर खूप छान लागते डाळ. तर असे हे शेंगा घ्यायचे आणि ह्याचे दोरे असे काढून घ्यायचे. तर असे मी सगळे हे 2 घेतलेले आहेत, ते व्यवस्थित असे साफ करून घेते. तर मी शेंगा हे कुकरमध्ये पण लावू शकले असते, पण ते ना डाळ शिजायला जरा वेळ लागतो आणि शेंगा जरा शिजायला लगेच होतात. त्याच्यामुळे हे मी फक्त असे टोपातच थोड्या वेळ शिजून घेईन. जसं जोपर्यंत कुकर होतो तोपर्यंत ती हे शेंगा शिजून जातात. कुकरला घातले तर तुम्ही हे मेन होतात, त्याच्यामुळे असेच तुम्ही हे टोपात शिजवायला ठेवा. आता मी घेवडा घेतलेला आहे, तर हा मी आता व्यवस्थित सगळा साफ करून घेणार आहे. तर आता व्यवस्थित ना हा साफ करून घेते, कारण ह्याच्यात कीड वगैरे असते. तर आधी पहिले घेवडा स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आणि मग
व्यवस्थित साफ करून त्याला मग कटिंग करून घेणार आहे. तर किंवा हाताने सुद्धा असे तुकडे करू शकता तुम्ही, किंवा सुरीने.
तोडणार किंवा
तर सुरीने असं झटपट तयार कटिंग होऊन जातं, त्याच्यामुळे एवढा वेळ घालवायचा नाही. आणि असं हे मी सगळं कटिंग करून घेते त्याला. तर बघा असं मी व्यवस्थित स्वच्छ आधी साफ केलेले आहेत आणि मग कट केलेले आहेत. आणि एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे 5 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे काही जी घाण वगैरे असेल ती सगळी निघून जाते. आता ह्याच्यात घालायसाठी मी एक बटाटा घेतलेला आहे, तर तो पण मी असा बारीक कट करून घेणार आहे. तर घेवड्याची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच अशी भाजी रेडी होते. आता ह्याच्यामध्ये घालायसाठी मी एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा बिंदा जास्त वापरायचा नाही, एक कांदा बस होतो या भाजीला. एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो घ्यायचा आहे, तर टोमॅटो तुम्ही पाहिजे तर 2 घेतले तरी चालतील, पण मी एक असा मोठा घेतलेला आहे. तर ह्याच्यात टोमॅटो जास्त घात
तर टोमॅटो पण चांगला मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि लसूणच्या पाकळ्या, हे 4-5 लसूण आहे ते ठेचून घेतलेले आहेत, मोठे होते म्हणून, छोटे असले तर तुम्ही 7-8 घेऊ शकता आणि ठेचून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये एक कांदा मगाशी मी चिरून घेतला तो घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला.
तर कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी आलं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तर आता हा मी अर्धा चमचा मी घातलेला आहे. तर लसूण मी घातलेलाच आहे आधी फोडणीला, तर थोडंसं आलं लसूण ठेचून घातलं तरी अजून छान टेस्ट लागते. आता टोमॅटो घातला, टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायचा आहे आणि मी मालवणी मसाला घातला आहे. तर मालवणी मसाला हा मी 1-1.5 चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे कमी जास्त करू शकता मसाला. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि घेवडा मी मगाशी पाण्यात ठेवला तर तो 2 वेळा मी पाण्यात चांगला आधी धुवून घेतला आहे परत एकदा आणि चाळणीमध्ये त्याचं पाणी गळायसाठी ठेवून दिलं होतं. आता मी घेवडा घालते, जो चांगला हा धुवून घेतलेला आहे. आता व्यवस्थित हा ना परतून घ्यायचा आहे आपल्याला घेवडा, म्हणजे हा मसाला वगैरे व्यवस्थित ह्याला लागला पाहिजे. तर ही मी घेवड्याची भाजी पण मालवणी स्टाईलमध्येच करणार आहे. तर आता झालेलं आहे. आता याच्यावर काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 7-8 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. आता 7-8 मिनिटांनी वाफ काढून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आणि याच्यात थोडंसं पाणी घालायचं. पाणी बघा सुकलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्रा ह्याचं पाणी जे असतं ते सगळं चांगलं सुकलेलं आहे, आटून घेतलेलं आहे पाणी. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर एक वाटी असं एक वाटीच्या प्रमाणात मी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही कारण लगेच शिजणार आहे, कारण बटाटा पण मी बारीकच चिरलेला आहे. आता मी एका बाजूला शिजायला ठेवलं आहे. आता तुरीची डाळ पण बघा मस्त अशी शिजलेली आहे. आता डाळ करून घेणार. तर ह्याच्यासाठी मी वाटण तुम्हाला दाखवते. तर आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. तर या गोडी डाळीला लक्षात ठेवा, ओलंच खोबरं वापरायचं. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेला आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्यात ना कोथिंबीर घालू शकता, पण कलर एवढा मग नंतर पिवळा रंग असं दिसणार नाही डाळीला, त्यामुळे कोथिंबीर वरूनच घालायची. आणि पाव चमचा थोडासा हिंग घालायचा आहे. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघा असं बारीक वाटण करायचं आहे. आता गॅसवर मी टोप ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये तेल घालायचं. तर 1-1.5 चमचा तेल घालायचं. गोडी डाळला ना तेल कमीच वापरायचं, जास्त वापरायचं त्याच्यामध्ये 1 चमचा मी मोहरी घातलेली, छोटा 1 चमचा घातलेला आहे आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे.
आता नाही.
तुम्ही याच्यात लसूण पण घालू शकता, पण आमच्या कोकणामध्ये गोडी डाळमध्ये लसूण वगैरे काही घालत नाही. तर आमच्या कोकणातली स्पेशल अशी दाखवते तुम्हाला गोडी डाळ. आता याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे आणि डाळ लगेच फटकन अशी ओतू नका, नाहीतर चांगले असे ना त्याचे चिंतडे उडू शकतात आपल्या हातावर. तर अशी 1 चमचा आधी घालायची आणि बघा आता बघा फटकन अशी उडली जाते ही डाळ, त्याच्यामुळे हळूहळूच ती डाळ घालायला पाहिजे आपल्याला. आता डाळ बघा मस्त अशी शिजलेली आहे चांगली. आता काय करायचं, आता शेंगा मगाशी शिजवलेल्या आहेत ते घालायच्यात आपण याच्यात. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायची डाळ आणि ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर थोडं आता मी असं अर्धा ग्लास एवढा पाणी घालते, परत लागलं तर आपण थोडं पाणी ॲड करायचंच आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मिठाचा अंदाज आपल्याला माहीतच असतो, त्याच्यामुळे मीठ आपलं चवीनुसार घालायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मगाशी जे खोबऱ्याचं वाटण करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. तर खोबऱ्याचं वाटण हे पूर्ण घालायचं नाही आहे, कारण मला हे भाजीत पण घालायचं आहे थोडंसं. तर मी हे थोडंसं आधी थोडंसं ठेवणार आहे, 1-2 चमचे मी भाजीसाठी ठेवणार आहे, बाकी सगळे हे मी डाळीसाठी वापरणार आहे. आता ही डाळ व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायची आहे. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. जर तुम्ही याच्यात कोथिंबीर घातली तर याचा एवढा असा कलर सुंदर येत नाही. तर आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे थोडासा. तर आता ह्याचा अर्धा चमचा असा गूळ घालायचा आहे आणि गूळ घालून झाल्यानंतर व्यवस्थित ही डाळ एकदा ढवळून घ्यायची आहे. जर तुम्ही ह्याच्यात जर टोमॅटो नाही घातला तर तुम्ही याच्यात कोकमसुद्धा घालू शकता, पण त्या टायमाला टोमॅटो घालायचे नाही, तर मग तुम्ही कोकम घालायचे. आमच्या कोकणामध्ये ते कोकम घालून पण डाळ करतात, खूप छान लागते ती पण. आता याच्यात पाणी घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ही डाळ उकळायला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण भाजी बघायची आहे शिजली की नाही. तर आता ही भाजी बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता या भाजीला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये ती मगाशी मी खोबऱ्याचं वाटण थोडंसं ठेवलं होतं 2 चमचे, ते घालायचं आहे. आणि ती मस्त अजून टेस्ट छान येते घेवड्याच्या भाजीला. आणि हे सगळं व्यवस्थित हा खोबरं घालायचं, थोडंसं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते सुद्धा हे भाजीमध्ये घालायचं आहे. आणि व्यवस्थित ही भाजी 5 मिनटं चांगली अजून शिजून द्यायची आहे. तर पाणी जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ घालायचं. तर मीठ मी मगाशी घातलं नव्हतं, तर आता त्याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहे कोथिंबीर घालायची आहे. तर हे झाले बघा, आता पाणी आटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला घालायचं आमच्या कोकणातलं ओलं खोबरं. तर खोबरं नाही घातलं तर आमच्या कोकणामध्ये भाजीला काही चवच लागत नाही, त्याच्यामुळे आम्ही वरून असं खोबरं भाजीला घालतोच, त्यामुळे छान अशी टेस्ट पण लागते. तर ही भाजी आता बघा चांगली आता रेडी आहे. थोडंसं हे पाणी थोडंसं आटलं पाहिजे. आता हे मी चांगलं 2 मिनटं अजून जरा शिजून देतोय आणि मग गॅस बंद करून टाकते. तर आता ही बघा भाजी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. थोडंसं पाणी सुकू द्या, तोपर्यंत आपण डाळ बघूया डाळ शिजली की नाही. तर डाळ मगाशी शिजलीच होती, फक्त जरा उकळी द्यायची होती. तर बघा डाळीला पण चांगली आता उकळी आलेली आहे, डाळ ही झालेली आहे. आता व्यवस्थित एकदा मी हलवून घेते, कारण डाळ जरा ना हलवत थोडीशी राहायला पाहिजे, नाही तर खाली लागू पण शकते, करपू शकते डाळ. त्याच्यामुळे व्यवस्थित ही अशी 2-2 मिनिटांनी हलवत राहा.
तर डाळ आता ही शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तर आता ही गोडी डाळ रेडी आहे खायला. मस्तपैकी अशी भाताबरोबर ना घ्यायची गोडी डाळ आणि लोणचं जरी असलं ना तरी खूप छान लागते. ह्या पद्धतीने ही गोडी डाळ नक्की करून पहा. आता ह्याच्याबरोबर घेवडयाची भाजी पण आपली रेडी आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आता दोन्ही पण खायला आता रेडी आहे. तर मस्त असा हा आजचा बेत आहे घेवडयाची भाजी आणि गोडी डाळ. तर मस्त असं भाताबरोबर हे साधं सोपं आणि झटपट होणारं जेवण आहे. तर कशी वाटली मालवणी पद्धतीतली गोडी डाळ आणि घेवडयाची भाजी? तर ही दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला जरासुद्धा विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल ना तुमचे धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि ही रेसिपी कशी झाली ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि चला मग आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.